नमस्कार. हिवाळा किंवा पावसाळा ऋतू चेंज झाला की लगेचच लहान मुले असोत वा म्हातारी माणसे सर्वांना सर्दी, खोकला, ताप या प्रकारचे छोटे मोठे आजार हे होतच असतात. त्याकरिताच मी आज स्पेशल रेसिपी शेअर करते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी पाववाटी कुळीत, यालाच हुलगे देखील म्हटलं जातं, हे घेतलेलं आहे. कारण पूर्वीच्या काळी ना पावसाळा असो किंवा हिवाळा या ऋतूंमध्ये या कुळथाचं सेवन आवर्जून केलं जायचं. आता हे कुळीथ ना आपण छान असे भाजून घेणार आहोत, कारण कुळीथ हे उष्ण प्रवर्गामध्ये येतात, यामुळे आपल्याला सर्दी, खोकला या प्रकारचे विविध आजार होत नाहीत. आपले कुळीथ हलकेसे भाजून झाले आहेत, थोडेसे गरम झाले आहेत. हे मी लगेचच एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले, कारण याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. बघा या स्वरूपाची अगदी व्यवस्थित असे हे कुळीथ मिक्सरला दळले जातात. आज आपण Kulathache Kadhan बनवणार आहोत. त्याकरिता पुन्हा एकदा सेम कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये टाकूयात एक चमचा तूप. तुपाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तूप छान असं हलकसं गरम झालं की यामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे आपल्याला पहिले छान असे फुलू द्यायचे आहेत. मग टाकूयात अर्धा चमचा ठेचलेला लसूण. एका हिरव्या मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत, कारण हे कढण आहे तर ते कमी तिखटच असावं. दोन चिमूट हिंग घेतलेला आहे. संपूर्ण साहित्य आपल्याला तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. सोबतच टाकूयात एक चमचा खोवलेला नारळ. आता हे संपूर्ण साहित्य या तुपामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. हे साहित्य छान असं परतवून झालं, यातील कच्चेपणा दूर झाला की लगेच यामध्ये टाकूयात दीड ते दोन ग्लास पाणी. आपल्याला जेवढं कढण बनवायचंय ना तेवढं या ठिकाणी पाणी वापरायचंय आणि गॅसची फ्लेम फुल करून द्यायची आहे, म्हणजे मग या पाण्याला पटकन उकळी येईल. तर बघा लगेच आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करूयात आणि यामध्ये ना तयार करून घेतलेलं Kulathache पीठ टाकूयात. तर मी दीड ग्लास पाणी घेतलेलं होतं, त्याकरिता सुरुवातीला तीन चमचे हे पीठ टाकून बघते, व्यवस्थित मिक्स करून घेते. आता या कढणाची कन्सिस्टन्सी कशी आहे ना त्यानुसार आपण पिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकतो. हे मिश्रण मला जास्तच पातळ वाटतंय म्हणून मी पुन्हा एकदा दोन चमचे पीठ टाकले. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे पीठ टाकल्यानंतर लगेचच आपल्याला हे पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे मग यामध्ये गाठ तयार होणार नाही. तर साधारणतः या पद्धतीची कन्सिस्टन्सी मी याला ठेवलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठही टाकूयात आणि याला छान अशी एक ते दोन उकळी काढून घेऊयात, म्हणजे मग हे पीठ देखील व्यवस्थित शिजलं जाईल. याला Kulathache Kadhan किंवा मग माडगं देखील म्हटलं जातं. तुम्हाला जर आठवत असेल तर पूर्वीच्या काळी आपली आजी आई नेहमीच हे बनवत असायच्या. तर बघा अगदी मस्त असं हे तयार झालंय. यावरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकली आहे. तयार झालेलं Kulathache Kadhan, माडगं किंवा मग सूप गरमागरम प्यायला घ्या. तुमची सर्दी खोकला अगदी पाच मिनिटांमध्ये छूमंतर होईल. त्यामुळे आजची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.